नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही कॉलेजला आलेलो आहे आमच्या फीस भरण्यासाठी. खूप लय मोठी फीस जमा करायची आम्हाला. सर तर आता गेले खाली, कशाला पाणी पिण्यासाठी गेले, आले का त्यांच्याजवळ फीस द्यायची पूर्ण. तर चला आता एकदा आयडेंटिटी कार्डवर सिग्नेचर वगैरे घेऊ. तर मित्रांनो, काम झालेलं आहे, चलो आम्ही घरी निघून. फीस तर दिली नाही सरला, तसेच चाललो.
झाला असणार त्यांचे त्यांचे तू सांगतो मी याला याला सांगतो ती मागितली म्हातारा पण पैसे
तर स- कोणी मी नऊशे पन्नास तर हां हजार सांगायचे. हे स- हे बघ, हे व्हिडिओ काढलेला तो आता आता तू खोटं बोलू शकत नाही. किती सांगायचे कधी?
नऊशे शेहेचाळीस रुपये. चार रुपये कस काय शिल्लक घेतले तुला? काय काय घेतले?
नऊशे शे नऊशे शेहेचाळीस काय आला?
नऊशे चाळीस आहे, तो पन्नास कस काय घेतले?
मी नऊशे पन्नास घेतली स्नॅपचॅटला.
कस काय घेतले तो?
आता हे वाकून पाडून कोणाला तरी टाकणार आहे ह्यो. कोणाला टाकणार?
करून घेतलं
सेव नाही केला तू, आता घरी गेल्यावर टाकशील ना?
तो वाटाय की नाही आता काय
माहिती आहे नाही टाकणार, आता कोणाला तरी टाकणार तो. हे बघ, हे वाकुळीचा गेट आहे.
काय टाकून दे, पुरुला सगळं टाकून दे.
मला नको टाकू, मी पाहत मी पाहत नाही. हे बघ, मला इतके स्नॅप येत राहते. तर मित्रांनो, हे बघा पानाचं पा काय नाव राहत नागिनेच ना, नागिनेच पानाचं झाड बघा.
बरं का त्याला पण हा. कोण आहे ती?
व्हिडिओ काढून राहिलो.
त्या
हे असं नागिनेच पान असतं.
वगैरे
आता याला चुना गिना लावून घेऊ. काकू कोण तुम्ही नाही माग त्या काकू द्या ना लावून. तुमच्याकडे आहे का?
का कोण त्या?
आजी, काकू, आत्या, मावशी.
हा त्या. बस झाले अक्का.
Follow you home and I'll sing to your heart. Oh, pity the bard with no coin for his cup, whose high notes all crack and whose rhymes don't line up. But clap for my tune and I'll sing you a lie. Just toss me a copper or I'll start to cry. Oh, pity the bard with no coin for his cup, whose high notes all crack and whose rhymes don't line up. But clap for my tune and I'll sing you a lie. Just toss me a copper or I'll start to